वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. साई ओम साई मित्रमंडळ पंचवटी नाशिक साई भक्त पालखी पदयात्रा सोहळा. नाशिक पंचवटी साई ओम साई मित्रमंडळ पंचवटी नाशिक यांचा साई भक्त पदयात्रा सोहळा 28 डिसेंबर ते 31 डिसेंबर दरवर्षी नाशिक येथून अनेक भाविकांच्या उपस्थितीत या पंचवटीमधून निघत असतो. या मंडळातील महंत नारायण भाऊ शिंदे, राकेश शेळके, मिलिंद राऊत, सुधीर महाजन, अनुप कदम, विकास उल्हाड, शंकर अत्रे, राज जोशी, नागेश कोठुळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा पालखी सोहळा अतिशय आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने दरवर्षी निघत असतो. या सोहळ्यामध्ये आमचे वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे पालखेड बंधारा प्रतिनिधी तसेच त्यांचे काही हितचिंतक हे त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घेत असतात. हा पालखी सोहळा या नाशिक नगरीमधून 28 डिसेंबर या दिवशी निघतो आणि 31 डिसेंबर या दिवशी सर्व भाविक परतीच्या मार्गाला असतात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन भागवत रतकर सह प्रतिनिधी महेश तिडके, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.